हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील ठाणा पेट्रोल पंप या गावी आणि आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्वप्रथम तुम्हाला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणा ग्रामवासियांना तसेच भारतातील संपूर्ण जनतेला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्यासोबत आहेत ठाणा पेट्रोल पंप येथील ग्रामवासी, बुद्ध अनुयायी. तर आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या या निमित्त जो प्रोग्राम या ठाणा ग्रामवासियांनी आनंद बोधविहार या ठिकाणी ठेवलेला आहे, तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. तर चला. बाहेरील बुद्धाची मूर्ती, बाहेरील बाबासाहेबाचा पुतळा,
संविधान निर्माता परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांची प्रतिमा महिला उपासिकांकडून या ठिकाणी देण्यात येत आहे. ते आनंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक महासभा समितीचे पदाधिकारी आणि सर्व उपासक उपासिका ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच आप आनंद बौद्ध विहाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात येत आहे. तरी सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपल्याला स्वागत करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्त, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची परिष्ठ व राष्ट्राची एकता व एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवाहित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून सर्व प्रत अर्पण करत आहोत.
मेन चौकातील बुद्धमूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांच्या, भारतीय घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान दिनाच्या.
तर आज आपल्यासोबत आहेत ठाणा ग्रामवासी येथील बौद्ध उपासक आणि उपासिका. तर आज आपल्यासोबत ते चर्चा करतील. तर चला आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काकू, तुमचं नाव काय आहे
माझं नाव सौ पंचशिला शांताराम गोंडाने, राहणार पेट्रोल पंप ठाणा.
आणि काय सांगाल आज संविधान दिवस आहे त्याबद्दल?
आज बाबासाहेबांनी काय काय केले, किती परिश्रम केले म्हणून थोडक्यामध्ये सांगणार आहे.
सांगा, काय काय सांगणार संविधानाबद्दल? तर
जननी जने तो भक्त जन, या दाता या शूर, या तो रह रह जोये मग वांजुरी मत गवाय नूर, असा एका कवीनं म्हटलेलं आहे का जन्माला यावा तर भक्त, शूर आणि दाता हे तिन्ही गुण आमच्या बाबासाहेबांमध्ये होते. ते दाताही होते, शूरही होते आणि भक्त पण होते. भक्त होते महात्मा कबीरांचे, मा भगवान बुद्धांचे आणि महा महात्मा ज्योतिबा फुल्यांचे, आणि त्या तत्वावर चालले. आपल्या भारत देशाची अशी दयनीय स्थिती होती की महारा महार न कुपाच्या बाहेर अशा स्थितीमध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला आणि त्यांनी शिकून शिकून विद्या घेऊन बाबासाहेबांनी एवढी मोठी संविधान लिहिली आणि त्या संविधानामध्ये सर्वांना स्त्री पुरुष जाती धर्म न बाळगता सर्वांना एकसारखा अधिकार दिला, तो म्हणजे स्वतंत्रता, समता, बंधुता आणि न्याय. आज न्यायासाठी आपण कुठे जातो तर न्यायालयात. बाबासाहेबांनी एवढी सुंदर घटनेमध्ये तरतूद केली आहे. अरे मानवासाठीच नव्हे तर प्राण्यांसाठी सुद्धा, प्राण्यांना मारता येत नाही, प्राण्यासाठीच नव्हे तर वनस्पतीसाठी, जंगल जाळता येत नाही, तोडता येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा बाबासाहेबांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. आणि आज आपण सर्व अधिकारवाणीने बोलत आहोत, हे बाबासाहेबांची पुण्याई आहे आणि देण आहे.
ताई, तुमचा परिचय काय?
मंजुषा नगरारे, पेट्रोल पंप ठाणा.
कुठं राहता आणि काय सांगाल आज संविधान दिनाबद्दल?
मी एवढीच बोलू इच्छिते, आपल्याला जन्म देणारी आई आपण हिचे ऋण फेडू शकत नाही, पण त्याच्याही पलीकडे आपली अजून दुसरी माता आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला असे जीवन दिले आहे की आपल्याला जे हक्क नव्हते त्यांच्यापासून आज स्त्रियांना सर्व काही हक्क मिळालेला आहे.
आणि यांच्यापासून आज मी एक स्त्री मंजुषा कॅटरस या नावानं ओळखली जाते. यांचे उपकार मी मरेपर्यंत विसरू शकणार नाही.
पण महिला तर बौद्धिस्ट महिला फक्त बाबासाहेबांना मानतात आणि जे ओबीसी महिला वगैरे आहेत ते तर ते तर मानतच नाही बाबासाहेबाला.
हो,
आणि जे संविधानामध्ये लेडीजसाठी, बायांसाठी जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार घेतात, परंतु ते मानत नाही, असं का बरं होते? काय सांगाल याबद्दल?
सर्वांचे त्यांना पण आवश्यकता आहे या बाबासाहेबांच्या विचारांकडे वळण्याची, खरंच आवश्यकता आहे. आणि ज्या दिवशी त्या वळल्या तर या भारताला खरंच वर्चस्व मिळणारच आहे.
धन्यवाद काकू. काय नाव आहे तुमच्या?
माझे नाव मंजू राजू गजबी आहे. मी पेट्रोल पंप ठाणा इथे राहते.
आणि आज संविधान दिवस आहे, जे बाबासाहेबांना घटनेमध्ये जे लिहून ठेवलेले आहे त्या संविधानाबद्दल आपण काय सांगाल?
बाबासाहेबांनी आम्हाला एवढा अधिकार दिले आहे की आम्ही त्यांची परतफेड करू शकत नाही. एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान हा लिहून झालेला होता आणि एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान लागू झाला. ह्या त्या संविधानामध्ये स्त्रियांकरता इतके अधिकार होते लिहून आहेत की आम्ही ते विसरू शकत नाही. कारण आम्हाला स्त्रियांना बोलायचा अधिकार नव्हता आणि रस्त्याने चालायचा अधिकार नव्हता. स्त्रियांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रा पदाला राजीनामा दिला, कारण ओ बी सी आणि एस सी ह्या स्त्रियांना घराच्या बाहेर निघता येत नव्हतं, त्यांना कोणतेही शब्द ऐकायची पर परवानगी नव्हती. आणि डॉक्टर बाबासाहेबांना हे सगळ्याला हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी अहोरात्र खूप प्रयत्न केले आणि आम्हाला अधिकार मिळवून दिला. आणि संविधानामध्ये पण लिहून ठेवलेलं आहे की स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण हा स्त्रियांना मिळालेला आहे. मी एवढेच बोलीन की बाबासाहेबांनी स्त्रियांकरता इतकं काही लिहून ठेवलेलं आहे. आम्हा आम्हा स्त्रियांचा जे अगोदर नोकरी नोकरी मिळत नव्हती, घरामध्ये म्हणजे स्त्रियांना मूल आणि चूल एवढेच होतं, अधिकार होते. आता आम्हा स्त्रियांना नोकरी नोकरीही लागू झालेली आहे. आ आजच्या स्त्रिया कुठेपर्यंत गेलेल्या आहेत, विमान चालवतात, पंतप्रधान झालेले आहेत. म्हणजे त्या सगळे हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापासूनच आम्हा स्त्रियांना मिळाले आहेत. त्यांचे खूप खूप उपकार आहेत आमच्यावरती, आम्ही विसरू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
तर आपल्यासोबत आहेत आनंद बौद्धविहार येथील महिला मंडळ अध्यक्ष शेंडेताई. शेंडेताई, आज संविधान दिन आहे, त्याबद्दल तुम्ही भारतीय महिला जनता यांना काय सांगाल?
प्रथम सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मैत्रीपूर्वक जय भीम. भारतीय संविधानाबद्दल जर सांगायचं झालं, जे भारतीय संविधान नव्हतं त्याच्या पूर्वीची जे मनुस्मृती होती त्याच मनुस्मृतीमध्ये महिलांना कुठल्याच प्रता प्रकारचे अधिकार नव्हते. त्यांना कुठल्या म्हणजे एकदम खालच्या दर्जाचं सम समजलं जात होतं. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्मृ मनुस्मृतीचं वाचन केलं आणि ते वाचन केल्यानंतर बाबासाहेबांना खूपच म्हणजे एकदमच त्यांना वाईट वाटलं की स्त्रियांना इत म्हणजे इतका खालच्या दर्जाचं समजला जातो की त्यांना कुठल्याच प्रकारचे अधिकार नाही आहेत. महिलांना फक्त एक मुलं पैदा करण्याचा कारखाना समजला जात होता आणि त्यांना घराच्या बाहेर पडण्याची सुद्धा अधिकार नव्हतं. पण परंतु बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये प्रत्येक महिलेला, प्रत्येक जाती धर्माच्या महिलेला अधिकार दिलेले आहेत, पुरुषांच्या बरोबरीने अधिकार दिलेले आहेत. म्हणून आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने मा महिला काम करत आहेत. आणि हे जे आम्हाला दिलेले देण आहे हे बाबासाहेबांचे आहेत. आयुष्यभर आजन्म जोपर्यंत हे दुनिया आहे तोपर्यंत महिला आरक्षित आहेत, शिक्षित शिक्षितसुद्धा झालेले आहेत. परंतु बाबासाहेबांचे उपकार हे कधीच विसरणार आहेत. आणि मी प्रत्येक जाती धर्मांच्या महिलांना सुद्धा हेच सांगते, बाबासाहेब आहेत म्हणून आज आपण महिला जिवंत आहोत. जर बाबासाहेब नसते तर कदाचित महिला केव्हाच्याच मेलेल्या असत्या, जिवंत असून सुद्धा ते मेलेल्या असत्या. परंतु बाबासाहेबांना आम्हाला जिवंत ठेवलेलं आहे. महिलांना जेव्हा ज्या महिला नोकरी करत आहेत त्या महिलांना सहा महिन्याची पगा बिनपगारी सुट सुट्टी दिलेली आहे. आणि महिला ह्या खरोखरच आज बाबासाहेबांमुळे सुरक्षित आहेत आणि शिक्षितसुद्धा झालेल्या आहेत. एवढंच मी या ठिकाणी सांगते. परत एकदा मी सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय भीम.
धन्यवाद काकू. आपल्यासोबत आहेत डॉक्टर घरडे सर. आजच्या दिवसाबद्दल काय सांगाल? जे संविधान दिवस आहे त्याबद्दल सर काय सांगाल सर तुम्ही?
संविधान हा आपला सर्वांसाठीच आहे. चित्ती कोणत्या प्रकारे जातीवाद केला जात नाही आहे. सर्व जातीसाठीच संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आहे. लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत झाडा वनस्पती सर्वपासून लिहिलेलं आहे. संविधान घटना तरतूद ही बाबासाहेबांनी दिलेलं असल्यामुळे जो बी काही न्यायाधीश न्यायाधीश देऊन राहिले, न्याय न्याय होऊन राहिले, घटना होऊन राहिली, तरतूद होऊन राहिली, कलमा होऊन राहिला, हे बाबासाहेबांनी दिलेल्या कलमानुसार आणि संविधानानुसार भारत देश आपला पूर्ण चालत आहे. आपल्या जगामध्ये आपला बा बाबासाहेबांनी लिहिलेला संविधान हा खूप जोराच्या आणि कलमाच्या याच्या खूप अभ्यास करून सन्या संविधानात उपयोग आणला जाते, संसदमध्ये उपयोग आणला जाते, एज्युकेशनमध्ये उपयोग आणला जाते. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानमुळे डॉक्टर, इंजिनियर, वकील, बॅरिस्टर, चांगलं एज्युकेशन आम्हाला भेटू लागला, आम्हाला आरक्षण भेटू लागले बाबासाहेबांमुळे. आणि आपल्याच जातीसाठी नाही, एस सीसाठीच नाही, तेली कुणबी जात संपूर्ण जातीसाठी बाबासाहेबांना संविधान केलेलं आहे. त्याच्या प्रत्येकाने उपयोग घेतला पाहिजे आणि त्यांनी पडताळणी केला पाहिजे की जेणेकरून बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं आहे हे खरं आपल्या एकटाच एस सीसाठीच न लिहून, ओबीसीसाठी न लिहून सर्व जाती धर्मासाठीच लिहिलेलं आहे. याने सर्व मिळून एकत्र येऊन सन्या संविधानाचा लाभ घ्यावा आणि त्याचा फायदा घेऊन सन्या सामोरं जावा, असेच मी संविधानाबद्दल सांगू इच्छितो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. सर, तुमचा परिचय काय आहे सर?
माझा परिचय साधा आहे. मी एक माजी प्रिन्सिपॉल होतो मानवता हायस्कूल बाबुरखेडा नागपूर या ठिकाणी. तिथून मी रिटायर्ड झालेलो आहे. माझ्या तेहतीस वर्षाच्या सेवा कारकिर्दीत मी नेहमी या संविधानाविषयी विचार व्यक्त केलेले आहेत. वास्तविक हा संविधान जो दिवस आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लिखित अशा जगविख्यात अशा घटनेच्या स्वरूपात त्यांनी या देशाला दान दिलेले आहे. बाबासाहेबांनी जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेस या स्वतंत्र देशाला राज्यकारभार कशा पद्धतीने चालवायचा हा विचार सगळ्यांना सतावत होता. त्यावेळेस या देशातील जे थोर पुढारी होते, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल यांनी इंग्लंड या ठिकाणी धाव घेतली आणि तिथल्या घटनाकाराला त्यांनी विचारलं की बुवा या आमच्या देशाची घटना हे लिहायची आहे. त्यावेळेस तिथले इंग्लंडमधले घटना जे प्रमुख होते त्यांनी सांगितलं की तुमच्या देशात तर सगळ्यात मोठे असे विद्वान जगविख्यात आहे, तुम्ही त्यांनाच भेटा. ते कोण? देशामध्ये आपसात विचार करू लागले की असा कोणता विद्वान आहे की आपल्या देशामध्ये की जो या घटनेला पूर्ण रूप देऊ शकेल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वप्रथम आलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या मसुदा समितीमध्ये प्रवेश करण्यासाठी खूप प्रयत्न केले, कारण बाबासाहेबांना या समाजामध्ये जे अनुसूचित जाती आहेत, महार जाती आहेत, शेड्यूल कास्ट आहेत, तिथल्या लोकांना वर करण्यासाठी ते अतोनात प्रयत्नत होते, परंतु गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू हे काँग्रेसमध्ये जरी असतील तरी त्यांना बाबासाहेबांनी त्यांचा विचार करू नये, फक्त हरिजनाचा विचार करावा असं त्यांना वाटत होतं.
सर, पूर्वीचे लोक जे गरीब होते परंतु चळवळ श्रीमंत होती. आज जे लोक श्रीमंत झाले, चळवळ गरीब झाली.
हां
सर, याबद्दल सर तुम्ही काय सांगाल की जो आंबेडकरी जनता आहे ते कमी प्रमाणामध्ये आता मागे जात आहे. जे बाबासाहेबांनी सांगितले की तुम्ही जो रथ आहे तो रथ तुम्ही समोर घेऊन जा, जमत नसेल तर तिथंच ठेवा पण मागे आणू नका.
हां हां
पण असा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये दिसून येत नाही. याबद्दल सर तुम्ही काय सांगाल सर?
वेल, पूर्वीच्या काळी या समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये हे अशिक्षित लोक होते. ते बाबासाहेबांच्या मागे राहून बाबासाहेबांच्या श्रद्धेपोटी ते नेहमी बाबासाहेबांच्या चळवळीशी समर्पित राहायचे. त्यावेळेस त्यांनी हाल अपेष्टा ते भोगलेले होते. ढुंगणाला झाडू, गळ्यात माठ अशा पद्धतीची जी वागणूक होती त्यावेळेस ते कंटाळले होते आणि अक्षरशः बाबासाहेबांच्या मागे राहून या चळवळीला मोठं स्वरूप दिलेलं आहे. परंतु सध्या विचार केला तर या समाजातील बरेचसे लोक, बरेचसे इसम हे सुशिक्षित झालेले आहेत आणि त्या सुशिक्षितपणात ते या विचाराला आपल्या समाजात नेता नसल्यामुळे त्याच्या समाजा त्याच्या याला चळवळीला साथ देत नाही आणि ते मागे राहतात.
सर, आज खुलेआमप्रमाणे संविधानाची प्रत जाळली जाते तरी पण आमची आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरत नाही, जे नेते आहेत ते रस्त्यावर उतरत नाही. तर आपण कसे म्हणू शकतो की आपला हा संविधान सुरक्षित आहे? आज मोठ्या प्रमाणामध्ये मल महिलावर अत्याचार होते, दलित मुलावर अत्याचार होते, तर आज कुठं संविधान सर सुरक्षित आहे?
वेल, आज बरेचसे ओबीसी समाजातील इवन अदर बॅकवर्ड क्लासेस जे आहेत त्या समाजातील बऱ्याचशा लोकांना हे संविधान काय आहे हेच माहीत नाही आणि ते नेहमी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घ्यायचे. मला आत्ताच या दोन चार दिवसाआधी हे इलेक्शन झालं, त्यावेळेस एकाने मला प्रश्न केला की फक्त एस सी बांधवांनाच शिक्षणामध्ये फीसमध्ये कन्सेशन असते, ओ बी सी लोकांना कन्सेशन राहत नाही, असं का? मी त्यांना उत्तर दिलं की ज्या काळात हा समाज अगदी डाऊन टाऊनमध्ये होता, अगदी खालच्या दर्जात होता, या समाजाला कोणी वाली नव्हतं, या समाजातील लोकांचे अगदी हाल अपेष्टा व्हायचे, त्यावेळेस हे तुमच्यासारखेच लोक, जे ओ बी सी लोक, हे त्यांवर अन्याय करत होते, त्याला माणुसकी समजत नव्हती आणि निरनिराळ्या प्रकारचे अन्याय करून या समाजाला, एस सी समाजाला हे मागे ठरवत होते. म्हणून आज प्रत्येक क्षेत्रामध्ये ही चळवळ फारशी तेवढी संकेत नाही. त्याचप्रमाणे आपल्या समाजातील जे राजकीय पक्ष आहेत त्यांचे गट अनेक पडलेले आहेत. आपण आपल्या समाजामध्ये प्रमुख नेता कोणता हेच कळत नाही, त्यामुळे कोणत्याही नेत्याच्या मागे समाज जुळणार नाही. मला असं वाटते की प्रत्येक गावागावामध्येच एक आनंद असा आनंद बुद्धविहारसारखा तिथले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या मागेच उभं राहायचं आणि या चळवळीला समोर जायचं, असं माझं म्हणणं आहे.
सर, सरते शेवटी तुम्ही बौद्ध बांधवांना आणि जनतेला सर संविधान दिनाबद्दल काय सांगाल सर, की जेणेकरून समोरील जे घटना आता जे घडत आहेत ते घटना घडले ना पाहिजेत, तर त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
समाजाने आताच सांगितल्याप्रमाणे एक नेता ठरवून आपल्या गावामध्ये आनंद बुद्धविहार किंवा कोणत्याही बुद्धविहार म्हणजे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्यांनी जमा व्हायचं आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच प्रत्येक चळवळीमध्ये सक्रिय व्हायचं, असं मला वाटते.
ठीक आहे, धन्यवाद सर.
आणि मित्रांनो, आज या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला या पवित्र अशा संविधान दिवशी आज आपण या ठिकाणी जे नोव्हेंबर महिन्यामध्ये मागे ताज हॉटेलवर जो अतिरेक्यांनी हल्ला केलेला आहे त्यात बरेच लोक शहीद झालेले आहेत. त्या शहीद झालेल्या लोकांना आपण श्रद्धांजली वाहूया. दोन मिनटं स्तब्ध घेऊन आपण श्रद्धांजली घेऊया.
तर ही होती ठाणा पेट्रोल पंप येथील बौद्ध उपासक आणि उपासिका. यांनी खूप मोठ्या छान अशा संविधान दिनाबद्दल खूप मो मोलाचे मार्गदर्शन केले आणि खूप छान असा संदेश जनतेला पण सुद्धा दिले. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.